तुम क्या मानते हो तुम ये उठेगा सीरिया ये उठेगा सीरिया आने अश्लील हो रहा है ना अश्लील तुम्हीं ये तो ऐसे बुर्थेगा सीरिया बुर्थेगा ये कैसा ड्रामा से का पुराने के घरा भावी कब से ये कैसा देखो कि हम चीज़ें हैं आप चोरी हम कर रहे हैं आप चले उठो हम कर रहे हैं केंद्र से इंद्राव के ना बु आजून सुद्धा आमचं लढ चालू असा आणि या लढ्यात आमचा तुमचं सगळ्यांच साथ मिळलं असा त्याचबरोबर रिपोर्टर असा मीडिया असा सगळे भावीक बघता कोळावी असा माझ्या बरोबर माझ्या साथीदार असा ग्रामस्थाचा वाड्याकार असा खुली कोर्टी दिसाचं कायदा चालू असा देवस्थान रेग्युलेशन ऍक्ट आणि कॉम्प्रोमिज होतो पोर्तुगीज कायदा अजून आहे पोर्तुगीज मुक्त जाऊन

साठी देवळ काय तो खबर ना देवळात वळ चढले आम्ही देवळचे नळे मारपास आम्हीच चढले वेळ साधी सोरी सांगतात सत्य सोरी सांगतात वळ चढले फळ फुटल एक नवं फुटल पन्ना नेवते नळ फुटल साडीच्या प्रशांत भरलेला दारातल्या तीन पोरने नळे मागून घेतल्या एक घाल म्हणून सकाळी पोरने तीन हाडून दे देवते स्वप्ना केली ती नळ आढळून दिली देवते पहिली नळे आपल्याकडे उठतले म्हणून

आनी सगळे उत्सव आमचे जामोण वांडेगार आसा पळय तेका वाटून दिल्ली आसा ते लिहिना जाल्यार धोकेचे उत्सव उरटा दिवाले येना दिवसा उरटा असे सगळे उत्सव आमच्या हॉका हाडले जाता ते लेगीना जाल्यार खंय चड उत्सव उरना हे धूं तेंचे करून तुमचें आमचें आमचें सगळ्यांचे लक्षांत घेया आमचो गण आसा तुमच्या आमच्या खातीर आमकां

सोडचे ना आमचे उत्सव हिरे देवळात जातात

पहिलीचा काळ गेलो आम्ही आमचे लोक शिकवणार आज लोक सगळे शिकलेल्या आहेत लोकांना सगळ्यांना कळत महिला वरच्या पेक्षा चढ करता आणि ही महिला खोशीच दोघी ना तुम्ही भावना हा इतकं आम्ही विश्वास महिलांचे दोघता किया